करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
राजेंद्र राऊतचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
मराठा द्रोही राजेंद्र राऊतचा
जाहीर निषेध, जाहीर निषेध.
बीडमध्ये आमदार राजेंद्र राऊत यांच्या विरोधात मराठा समाज आक्रमक. छत्रपती शिवाजी महाराज चौकात राऊत यांच्या प्रतिमेला जोडे मारून केला निषेध. बीडमध्ये आमदार राजेंद्र राऊत यांच्या विरोधात मराठा समाज आक्रमक झाला असून शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये राऊत यांच्या प्रतिमेला जोडे मारून मराठा समाज आणि जरांगे पाटील यांच्या समर्थकांकडून निषेध व्यक्त करण्यात आला. आमदार राजेंद्र राऊत यांनी जरांगे पाटील आणि मराठा आरक्षणाविषयी केलेल्या वक्तव्याचा निषेध करत मराठा समाज आक्रमक झाल्याचं दिसून आले. राऊत यांनी समस्त मराठा समाजाची माफी मागावी, अन्यथा त्यांना महाराष्ट्रात फिरू देणार नाही, जिथे दिसेल तिथे त्यांच्या तोंडाला काळे फासले जाईल असा इशारा या दरम्यान देण्यात आला. तर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या सांगण्यावरूनच राऊत बोलत असल्याचा आरोप यावेळी करण्यात आला. यावेळी गंगाधर कळकुटे यांनी त्यांची प्रतिक्रिया नोंदवली आहे. ऐकूयात त्यांच्या शब्दात.
त्यांच्या विरोधात आक्रमक झालेलं पाहायला मिळतं. काय आंदोलन केले?
आज आम्ही मराठा द्रोही आणि मनोजदादांना हिनवणाऱ्या राजेंद्र राऊतचा जोडे मारून जाहीर निषेध केलेला आहे. मराठा समाजाच्या आरक्षणाच्या आड येऊन जाणून बुजून राजेंद्र राऊत हा मनोजदादाला आणि मराठा समाजाला हिनवण्याचं काम करतोय. त्यामुळे आम्ही त्याचा जाहीर निषेध केलेला आहे आणि येणाऱ्या काळात त्याला आम्ही महाराष्ट्रात सुद्धा फिरू देणार नाहीत. अखंड मराठा समाज, महाराष्ट्रातला अखंड मराठा समाज येणाऱ्या काळात राजेंद्र राऊत जिथं दिसन त्याच्या तोंडाला काळे फासणार आहे आणि जिथं तो जाईल त्याचा जाहीर निषेध लोकशाही मार्गाने करण्यात येणार आहे.
काय मागणी करतात? काय मागणी?
राजेंद्र राऊतने जाहीर माफी मागितली पाहिजे आणि मनोजदादांची माफी मागावी, अखंड मराठा समाजाची माफी मागावी आणि जो तो जाणून बुजून सरकारच्या आणि त्याच्या सत्तेच्या बळावर जो बोलतोय ना, तर त्याने जाहीर माफी मागावी, अन्यथा त्याला जिथं दिसल तिथं काळं फासू आणि मराठा समाज त्याला वेळोवेळी जाब विचारेल.
तुम्ही एक बॅनर लावला, त्याच्यावर फडणवीसांना नवीन पोपट म्हणून म्हटलेलं आहे. काय नेमकं याच्यामध्ये?
नाही, फडणवीस साहेबाचा तो अगोदर त्यांचे बाकीचे लोक बोलत होते, आता राजेंद्र राऊत बोलतो, तो त्यांच्या पक्षाचा सहयोगी सदस्य आहे. त्यामुळे फडणवीस साहेबांनी सांगितलंय का काय, किंवा त्यांनी याला आवरलं पाहिजे, त्याला माफी मागायला पाहिजे, नसता मग आम्हाला वाटेल की हे फडणवीस साहेबांनीच करायला लावलंय, त्याच्यामुळे त्यांचा आम्ही तसा उल्लेख केलेला आहे.